मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अमरापूर मैदानात. अमरापूर मैदानात पाहूया कोणकोणते बैल गटपास झालेले आहेत आणि सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत. काय बैलाच नाव?
जीवा विठ्ठला.
विट्याचा जीवा. आज गटपास झालाय.
होय, गटपास आहे.
किती वेळात पळाला तो?
पहिल्यात.
पहिल्यामध्ये.
हम्म.
पहिल्यातच गटपास.
हम्म.
कुठल्या खांदी पळतोय? डावीला?
दोन्ही खांदी कड.
कडनं.
हो, कड.
आज कुणा संग पळाला?
आज ते देगावच्या ओम्या संघ आहे.
देगावच्या उम्या संघ.
हां.
फायनल किती झालं वयाचं?
<clears throat> आत्ता झाली सत्तावीस अठ्ठावीस फायनल झाली ती.
सत्तावीस अठ्ठावीस झालं. चांगला पळतोय मग.
हो.
बैलाचा ही खालचा पाय लय मजबूत आहे.
हो.
हे का ना?
होय.
किती जाते?
आत्ता चौसा झाला आहे.
चौसा झाला.
हां.
मोठा होईल मग.
होय.
शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार.
नमस्कार.
शास्त्री गटपास झाला
हो, तिसऱ्यात गटपास झाला.
तिसऱ्यात ना?
हम्म.
आज अंबरनाथच्या बादल बरं पळाला वाटेगावच्या, है ना?
बादल बरोबर आहे. हो.
पहिल्यांदाच नियोजन केलं आणि गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली गाडी.
ह्यो उजवीनच पळतो का?
दोन्ही खांदे पळतो, दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी.
हा, पण आपल्याला पायरं डावीचं असल्यामुळं उजवीने पळवतो आम्ही. उजवीचं पैरं असल्यावर डावीने पळवतो.
फायनल बरंच झालं ना ह्याचं?
बरेच फायनल झाल्यात.
है का ना?
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल गटपास झालाय. तिसऱ्यामध्ये आज गटपास झालाय, सेमीसाठी पात्र ठरलाय. पहिलवान नमस्कार. आज तिसऱ्यामध्ये पळाला, डावीनं पळाला आज.
हो, तिसऱ्या गटात पळाला. डावीनं पळा, एकटीच गाडी पळा.
आज कोणासंग पळाला हो?
त्या नांदेड सिटीचा शास्त्री.
शास्त्री बरं.
हो, शास्त्री.
आज हे नियोजन पहिल्यांदा झालेलं का?
पहिल्यांदाच झालं होतं नियोजन.
पळाली का बरी गाडी?
पळाली चांगली, एकटीच गाडी पळाली गटात.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो. हा, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
वासरू तुमचा आहे ना?
होय.
दुसऱ्यामध्ये गटपास झाले.
हा.
काय नाव आहे त्याचं?
लाडक्या.
लाडक्या.
हा.
कुठल्या गावचा लाडक्या?
पाऱ्याचा.
पाऱ्याचा लाडक्या. आज कुणावर पळाला हो?
प्रिन्स संघ गाहनांच्या.
गाण्यांच्या प्रिन्स बरं. उजवीनं पळतंय का डावीनं बी?
उजवीनं पळते.
उजवीनच.
हा.
बाहेरनं.
हा, पहिलं मैदान आहे त्याचं.
पहिलं मैदान आहे.
हा.
आयला वासरू चांगलं पळाले मग. हा, पहिल्या मैदानात गटपास.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
वासरू सहाव्यामध्ये गटपास झाले. उजवीला पळतंय नाही?
हो, उजवीला बैल.
कुणाचं आहे? तुमचं आहे?
हो, आपलंच घरचं वासरू.
घरचं आहे.
हा.
आज कुणाबरोबर पळालंय?
तडसरच्या माऊली बरोबर तेव्हा बैल पळाला.
तडसरचा माऊली.
हा.
होय. किती मैदान आहे त्याचं?
ह्याचं एक पाच सहा मैदान झालं, ज्या मैदानात जाईल तिथे गट पास बस.
जाईल तिथं गटपास करते.
हा, आणि सिद्धेश्वर कुरोले तो वासरानं फायनल राहिले.
होय,
हा.
चांगलं पळतंय मग वासरू.
हो, वासरू एक नंबर पळतंय. जी काय चुकी होते त्या थोड्याफार ते आपल्या होते त्या, त्यामुळे वासरू गटाला मार खाया, सुट्टीला मार खाया असे होते.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, जावेद मुला तांबे भैया यांचा सर्जा गटपास झालाय आज पाचव्यामध्ये, सेमीसाठी पात्र ठरलाय.
बाय नमस्कार. आज कोणा सांग पाहिला सरजा?
मल्हार बर.
मल्हार. कुठला मल्हार?
निगडीचा.
निगडीचा मल्हार ना? गाडी चांगली पाहिली तुमची, बघितली मी.
चांगली पा
पाचव्यात ना?
हा, पाचव्या.
मालक मालक बघते दिलाय होय ना, लाजते तीन मालक. शुभेच्छा तुम्हाला. हे तुमचा बैल आहे?
हा, हे आपला बैल.
काय नाव आहे ह्याचं?
याचं नाव माऊली.
माऊली.
हम्म.
कुठल्या गावचा माऊली?
वय ह्यो तडसर वांगीचा.
तडसर वांगीचा माऊली.
हां, किरण सूर्यवंशी.
आज गटपास झालाय?
गटपास झाला.
कितव्यात पळाला?
ह्यो सहाव्या गटात पळाला.
सहाव्या गटात गटपास.
गटपास केला.
चांगला पळालाय मग आज.
हां, चांगला पळाला.
फायनल किती झालं त्याचं आत्तापर्यंत?
फायनल दहा बारा फायनल झाले.
दहा बारा झालं.
हा, दहा बारा फायनल झाले. बैल गुलालातलाच आहे तो.
पुन्हा गुलालातला आहे.
हां, गुलालातला बैल.
चालतंय.
दोन्ही खांदी काय अडचण नाही.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, दोन्ही खांदी. धन्यवाद.
भैया, हे तुमचं वासरू आहे?
हो.
नव्यात गटपास झाले. काय नाव आहे त्याचं?
राजा.
राजा होय. कुठल्या गावचा राजा?
हो, बेरड माचीचा.
बेरड माचीचा राजा. आज कुणा संग पळाला?
आप्पांची शाहीरवर.
आनंद आप्पांच्या शाहीरबर.
शाहीरवर.
डावीनं पळाला आज.
हो, डावी.
किती मैदान आहे त्याचं?
ते दहा पंधरा मैदान झाले.
गुलाल चार पाच झाले ते.
हाय, चार पाच गुलाल झाले. हम्म.
एकच खांदी पळतंय का?
नाही, दोन्ही खांदे आत ना पण.
दोन्ही खांदी आतनं. कसं आहे स्पीड त्याला? सुट्टीला आहे का?
चांगलं आहे, एक नंबर.
होय, चालतंय.
तो जाम आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
बाय नमस्कार. कुठला बैल आणलाय आज? कुठला सर्जा?
Hello.
Phadke शेठचा सर्जा. फडके शेठचा सर्जा हा ना? सर्जा गटपास झालाय की आज सातव्यात पाहायलाय सर्जा. आज कुणा संग पाहायला हो? कुठला शूटर?
कडेगाव वकिलांचा.
वकिलांचा शूटर. चांगली गाडी पाहिली का आज?
हो, चांगले पाहिलं.
पहिल्यांदाच नियोजन केलेलं?
पहिल्यांदाच झालं नियोजन खोंडा.
होय. सर्जा लय दिवसातनं काढलं हो?
नाही, काढला की आता जरा गॅप दिला होता जरा.
होय, आता तयार झालाय.
हम्म. झालं चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला. शूटर गटपास झालाय. शूटर कुठल्या गावचा आहे?
शूटर शिवाजीनगरचा आहे.
शिवाजीनगर.
हां.
आज फडके शेठ यांच्या सर्जाबरोबर पाहायला.
हो.
चांगला पायरा केलाय.
चांगला आहे.
किती झालं ते आतापर्यंत गुलाल?
गुलाल नऊ दहा गुलाल झालं त्याचं.
नऊ दहा झालं.
हो.
सगळं दोन तीन दोन तीन नंबरात बरं.
सगळं दोन तीन दोन तीन.
दोन तीन नंबरातलं.
हो.
चांगला पळतोय हा?
चांगला पण.
मोठ्या पायऱ्यात पळतोय काय?
हो, बराबर होते आता काही नशिबाने.
होय. एक खांदी पळतोय का?
दोन्ही खांदी कड आहे.
नाही, दुई खांदी बाय.
होय.
हो.
चांगलं वासरू पळतोय मग है ना.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आनंद आप्पा रेठरे पैलवान यांचा शाहीर गटपास झाला आज. सेमीसाठी पात्र ठरलाय. नवव्या गटात आज गाडी पळाली. सुंदर गाडी आज पळाली शाहीरची. भया सम्राट गटपास झालाय.
हो.
किती वेळात पळाला आज?
चौथ्यात.
चौथ्यात गटपास झालाय. आज कोणावर पळाला?
देवापूरच्या वस्त्रावर.
देवापूरचा. काय नाव हो त्याचं?
नाव माहीत हम्म.
नाव माहीत नाही. हे उजवीनं पाहायला काय सम्राट?
हो.
सम्राटचं बरंच फायनल झालंय ना
हम्म.
आज. चांगला पाहायला.
हो.
दोन्ही साईडनं पळतो ना, डावीनं उजवीनं.
हो.
शुभेच्छा भैया.
धन्यवाद.
दहाव्यात गटपास झालाय बैल. काय नाव आहे याचं? नाव काय याचं? रोमन. दहाव्यात गटपास झालाय. हे वासरू कॉकटेल.
कॉकटेल. अकरा.
कॉकटेल अकराव्यात गटपास झालं.
कॉकटेल बादल.
कॉकटेल बरं ह्यो पळाला का?
लेंगऱ्याला बादल.
लेंगऱ्याचा बादल. तिन्ही बी बैल तुमचीच आहे ती ही?
आपली जायत, आपली जायत.
होय,
घरचा साज.
ती पण गटपास झाले.
दिसा की, दिसा की तुम्ही लेका पोरं दिस.
हे वासरू गटपास झाले.
होय, दहाव्यात झाले पडे. दहाव्यात.
आयला मग चांगली.
तीन हेच आहे रोमन रोमन अन त्यो काय नाव आहे?
आज लय बैल तुमची गटपास झाली आहे ना. तुम्ही बैलांच्या बरं बी लय जण आला या आणि बैल बी लय आणले ते ना.
होय.
गटपास झाली सगळीच. आज आनंद आहे हा.
हा ना.
है का ना?
हाय हाय.
शुभेच्छा तुम्हाला. धनाजी तात्या शिंदे साईदापूर यांचा संभा गटपास झालाय. तेराव्या गटात गटपास झालाय. बाया नमस्कार. आज कुणाबरोबर पाहिला हो?
मास्तरने एक कोंडावर पहिलवानचे.
होय, काय नाव त्याचं?
शंभू शंभू.
शंभू. बरं, पहिल्यांदाच नियोजन केलेलं का?
हो. हो, पहिल्यांदा.
पाहिली का बरी गाडी?
एक नंबर फार.
होय, त्या दिवशी घरची गाडी राहिलेली नाही हो.
हो, राहिली ती.
चांगली पाहिलेली गाडी आहे का ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. वासरू तेराव्यात गटपास झालंय का हो ही? काय नाव आहे त्याचं? शंभू. कुठल्या गावचं आहे? मासुरण्याचं. किती मैदान आहे त्याचं?
तिसरं मैदान.
तिसरं.
हो.
गटपास झाले आज. आज कोणासंग पायरा होता?
आज धान्य ते सांबापूर.
सांबा बरं होता, पण चांगला पायरा केलाय आज.
हा. हा.
कोणी केलेलं नियोजन?
नियोजन मालकानेच केलं पहिलवान.
पहिलवानाने केलेलं.
हो.
वासरू चांगलं पळतंय.
हा.
डावीनच पळतं का?
दोन्ही खांदी बाहेर.
दोन्ही कांदे बाहेर ना.
दुई खांदी पब्लिकनं.
हो, पब्लिक
त्याला पायऱ्याला अडचण येणार नाही त्या पुढं.
पुढं नाही आता जर आहे त्या, पण पुढं नाही अडचण.
बाहेरनं पळणाऱ्या बैलाला मार्केट आहे.
हा, बाहेर मग त्या दिवशी खरसुंडी तीन नंबर केला.
होय, चाल, शुभेच्छा तुम्हाला.
कडेन पण. हा, धन्यवाद.